नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी ते तुमच्या पाकिटात ठेवा. ही एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो. इतके पैसे येतील की तुम्ही ते हाताळू शकणार नाही. तुमचे पाकिट कधीही रिकामे राहणार नाही. तुमच्या जीवनात संपत्ती आणि प्रगतीचे मार्ग उघडतील आणि तुमच्या जीवनात कधीही आनंदाची कमतरता भासणार नाही. होय मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय गुप्त आणि चमत्कारिक उपाय घेऊन आलो आहे. जर तुम्ही हे नवीन वर्ष येण्यापूर्वी केले तर नवीन वर्षात मित्रांनो तुमच्या आयुष्यातून दुःख, वेदना, दुःख आणि गरिबी दूर होईल. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण मित्रांनो या विषयाबद्दल ज्या विषयाबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे कोणत्याही पुस्तकात याची चर्चा झालेली नाही. ही गोष्ट इतकी गुप्त आहे की प्राचीन काळी फक्त काही ऋषींनीच आपल्या शिष्यांना सांगितले होते. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला तुमचे नशीब बदलायचे आहे का ते पहा. जर तुम्हाला तुमच्या जर तुम्हाला तुमच्या घराचे भवितव्य बदलायचे असेल तर तुम्ही ही छोटीशी गोष्ट आजच आणली पाहिजे आणि ती तुमच्या पर्समध्ये ठेवली पाहिजे, कारण आता जे सांगितलं जात आहे तो सामान्य उपाय नाही. मित्रमंडळी, ही एक अशी गुप्त पैशाची खूण आहे जी शास्त्रामध्ये थेट लिहिलेली नाही तर चिन्हांमध्ये लपलेली आहे आणि म्हणूनच हा उपाय सर्वांना माहीत नाही. मित्रांनो, दोन हजार सव्वीसच्या अगदी आधी म्हणजेच नवीन वर्षाची पहिली ऊर्जा येण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये एक छोटीशी वस्तू ठेवावी लागेल. पण ते काय, कशी ठेवायची, ते कधी ठेवायची, मी कोणत्या प्रकारची पिशवी ठेवावी आणि त्याचा आपल्या जीवनावर कोणत्या प्रकारे परिणाम होतो, हे सर्व समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा हा उपाय निरुपयोगी ठरू शकतो आणि तुमचे जीवनही दयनीय होऊ शकते. आता आपण थेट त्या विषयाकडे वळूया. तुम्ही जाणून घेण्यासाठी हतबल होत अस असलेला विषय आणि तो तुम्ही ऐकण्यासाठी हा व्हिडिओ उघडला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की पर्स ही केवळ पैसे ठेवण्याची गोष्ट नाही. होय मित्रांनो, पर्सबद्दल बरेच लोक काय विचार करतात ते म्हणजे पर्समध्ये फक्त पैसे ठेवले जातात, पर्समध्ये फक्त माता लक्ष्मी राहते, पण ही पूर्णपणे कल्पना आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की पर्स हे तुमच्या पैशाच्या ऊर्जेचे घर आहे आणि घरात गोंधळ असल्याप्रमाणे लक्ष्मी टिकत नाही, त्याचप्रमाणे पर्समध्ये गोंधळ असेल तर पैसे थांबत नाही. होय मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचे आयुष्य त्याच्या पर्समध्ये चालते, कारण जेव्हा त्याची पर्स भरली जाते तेव्हा त्याला हवे ते सर्व तो करतो. तो स्वतःच्या आनंदासाठी सर्व काही करतो. पण जर त्या व्यक्तीची पर्स रिकामी राहिली तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळतो. होय मित्रांनो, पर्स हे तुमच्या आर्थिक परिस्थितीचे बंधन आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीची पर्स गलिच्छ, गोंधळलेली किंवा हलकी असेल तर तेथे पैसे येतात, परंतु टिकत नाही. होय मित्रांनो, असे बरेच लोक आहेत जे वर्षभर जुन्या फाटलेल्या पर्सचा वापर करतात. ते तुमच्या खिशात ठेवता ते तुमच्या खिशात ठेवा आणि कुठेही जा. परंतु आपले शास्त्र जे सांगते ते असे आहे की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपूर्वी पहिली अट अशी आहे की तुम्हाला तुमची जुनी फाटलेली अतिरिक्त पातळ किंवा प्लास्टिकसारखी पर्स त्वरित बदलावी लागेल आणि पर्स नेहमी मध्यम आकाराची असावी, खूप मोठी नाही आणि खूप लहानही नाही, जेणेकरून पैसे त्यात आरामदायक राहतील. आणि रंगाबद्दल बोलायचे असेल तर सर्वोत्तम रंग तपकिरी आहे. गडद तपकिरी, काळा, गडद तपकिरी किंवा गडद निळा. आता मित्रांनो, दुसरे म्हणजे पिवळा, पांढरा किंवा लाल पर्स पर्ससारखे हलके रंग संपत्ती रोखण्यात कमकुवत मानले जातात. आता बऱ्याच लोकांना या गोष्टी मजेदार वाटतील, पण ही गोष्ट आपल्या धार्मिक शास्त्रावर विश्वास ठेवणाऱ्यांना समजते. मी तुम्हाला सांगते की आता आपण त्या छोट्याशा गुप्त गोष्टीवर येऊया, जी जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ उघडला आहे. पण माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे की ती गुपित गोष्ट कळल्यानंतर हा व्हिडिओ थांबवू नका, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ थांबवला तर तुमचे नशीबही थांबेल. कारण मी तुम्हाला त्या गुप्त गोष्टीची काही गुप्त महत्त्व सांगेन, काही गुप्त खबरदारी मी तुम्हाला सांगेन आणि काही गुप्त फायदे देखील मी तुम्हाला सांगेन. दोन हजार सव्वीस सुरू होण्यापूर्वी तुम्हाला पर्समध्ये कोणती गोष्ट छोटीशी गुप्त वस्तू ठेवावी लागेल, त्यामुळे ती नोट नाही. सर्वप्रथम तुम्हाला कळेल की हे नाणे नाही, नाणे नाही किंवा सामान्य वस्तू नाही, कारण या गोष्टी आता जवळजवळ सर्वांना ज्ञात आहे की मी हे नाणे या देवीच्या मंदिरातून आणले आहे. मी ते माझ्या पर्समध्ये ठेवतो. देवाच्या या मंदिरातून पैसे येतील. मी ही नोंद घेतली. मी ते माझ्या पिशवीत ठेवतो. पैसे याबद्दल तुम्ही ऐकले असेल. काही लोक त्यांच्या पाकिटात पैसे ठेवतात, काही लोक पर्समध्ये हळदीचा ढीग ठेवतात, कोणीतरी पर्समध्ये मोराचा पंख ठेवतो, म्हणून कोणीतरी पर्समध्ये तुळशीचं पान ठेवतं, पिंपळाचे पान टिकून ठेवते, कोणीतरी एक मंत्र लिहितो. पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सर्व सांगणार आहे. मित्रांनो, ही एक गुप्त गोष्ट आहे. मी खात्रीने सांगतो की तुम्ही सर्व यूट्यूब वाहिनीवर करता. होय मित्रांनो, पहारा देताना लक्षात ठेवा की माझे पैसे स्थिर आहे, मोठे आहेत आणि कधीही कमी होत नाहीत. मंत्राचा जप करणे अनिवार्य आहे, कारण हा उपाय मंत्रापेक्षा हेतू आणि ऊर्जेवर अधिक कार्य करतो. होय मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की गुरुजींनी कोणताही मंत्र दिलेला नाही, गुरुजींनी कोणताही विशेष शब्द उच्चारला नाही, म्हणून पहा, हा विशेष शब्द आणि मंत्रांपेक्षा एक लहान मूळ आहे. होय, आता त्याच्या प्रभावाबद्दल बोलूया. तर पहा, हे मूळ योग्य मार्गाने ठेवण्याचा पहिला परिणाम म्हणजे अचानक खर्च नियंत्रणात येऊ लागतो. कारण तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेकदा असे वाटले की तुमच्या पर्समध्ये खूप जास्त पैसे आहे, परंतु पैसा अचानक वाया जातो आणि अचानक असे खर्च होतात ज्याचा आपण विचारही करत नाही आणि आपल्याला हे देखील माहीत नसते की पैसे बाहेर आले आहेत. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे ते अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवण्यास सुरुवात करते. अनावश्यकपणे पैसे पूर्णपणे बाहेर येणे बंद होतात. दुसरा परिणाम म्हणजे संपत्तीचे नवीन मार्ग तयार होतात, जसे की कधी एखाद्या वृद्ध व्यक्तीशी संपर्क साधणे, कधी संधी किंवा कधी एखादे काम जे पूर्वी अडकले होते अचानक वेग घेते आणि ज्या व्यक्तीला आपण पैसे दिले होते त्या व्यक्तीकडून पैसे येऊ लागतात. त्यामुळे आजच्या काळात देखील आजच्या काळात प्रत्येक दुसरी किंवा तिसरी व्यक्ती देखील कर्जाने त्रस्त आहे. एक तर तो कर्जबाजारी आहे किंवा तो कर्जबाजारी आहे. तर हे मूळ पहा, ते खूप लवकर कर्ज देखील काढून टाकते. आणि तिसरा आणि सर्वात मोठा परिणाम म्हणजे मनातील टंचाईची सततची भीती हळूहळू नाहीशी होऊ लागते. जसे पैशाचा अभाव आनंदाचा अभाव, म्हणून हा शब्द ज्याला अभाव म्हणतात तो हा शब्द पूर्णपणे काढून टाकतो. आणि जसे कोणी घाबरतो पैशाची ऊर्जा आपोआप आकर्षित होऊ लागते. श्रीमंत होण्याचा हा मार्ग नाही, ही एक युक्ती आहे जी तुम्हाला वाटते की तुम्ही करोडपती होण्यासाठी करत आहात. जर तुम्ही करोडपती होण्यासाठी असे करत नसाल तर गरिबीची ऊर्जा मोडून काढण्याचा हा एक उपाय आहे. कारण जर तुम्ही गरिबीच्या ऊर्जेतून बाहेर पडलात तर तुमच्या आयुष्यात संपत्ती, आनंद, समृद्धीचा पाऊस पडेल. आता काही सावधगिरी तितकीच महत्त्वाची आहे. तो जिंकण्यासाठी त्याचे परिणाम जाणून घेणे आवश्यक होते. जिंकण्यासाठी त्याची रूपरेषा जाणून घेणे आवश्यक आहे. आता हे मूळ लावल्यानंतर पर्स कधीही जमिनीवर राहू नये याची काळजी घ्या. काही लोकांना पर्स जमिनीवर फेकण्याची किंवा कुठेतरी अस्वच्छ ठिकाणी ठेवण्याची सवय असते, तर असे करू नका. पर्स कधीही जमिनीवर ठेवू नका आणि पर्सच्या वर बसू नका. असे काही लोक आहेत जे मा मागच्या खिशात पर्स ठेवतात आणि त्यावर बसतात, त्यामुळे ते पूर्णपणे चुकीचे आहे. यामुळे तुम्ही त्या मुळाचा अपमान करत आहात. त्याचवेळी तुम्ही तुमच्या पर्समध्ये बसलेल्या लक्ष्मीचाही अपमान करत आहात. पर्सला पायाने स्पर्श करू नका आणि पर्समध्ये कधीही खोटा कागद, तंबाखूचा मसाला आणि पान मसाला किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक वस्तू ठेवू नका. असे काही लोक आहेत जे गुटखा, तंबाखू यासारख्या नकारात्मक गोष्टी पर्समध्ये ठेवतात, तर या सर्व गोष्टींचा त्या मुळावर खूप नकारात्मक परिणाम होतो. आता नकारात्मक गोष्टींचा नकारात्मक परिणाम होईल, त्यामुळे स्वाभाविकपणे जीवनात पैशाची कमतरता असेल. बघा, मी तुम्हाला सांगते की पर्समध्ये एकही फाटलेली नोट नसावी.
कारण फाटलेली नोट तुटलेले पैसे दर्शवते आणि जर तुम्ही फाटलेली नोट तर पैशाची कायमची ऊर्जा खंडित होते. जर काही कारणास्तव ती मुळे नष्ट झाली नस असतील तर घाबरून जाऊ नका. याचा अर्थ त्याने त्याचे काम पूर्ण केले आहे आणि तुम्ही पुढच्या वर्षी नवीन उपाययोजना करू शकता. आता एक अतिशय गुप्त गोष्ट म्हणजे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कोणालाही सांगण्याची गरज नाही. अनेक लोकांना काम पूर्ण होण्यापूर्वी मारहाण करण्याची सवय असते. असे म्हणूया की, अरे मी ही गोष्ट माझ्या पर्समध्ये ठेवली आहे, यातून तुम्हाला पैसे मिळतील. अरे माझ्या पिशवीत काहीतरी आहे, मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर हे करणे तुमचे काम नाही. या प्रक्रियेनंतर कोणालाही सांगू नका, दाखवू नका किंवा समजावून सांगू नका. पहा, पैशाची ऊर्जा दिसण्यापेक्षा कमकुवत आहे, कारण ती जितकी जास्त लपवली जाईल तितका त्याचा परिणाम होईल. म्हणूनच हा उपाय सर्वांना दिला जात नाही. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला जेव्हा बहुतेक लोक केवळ संकल्प आणि योजना घे बनवत असतील, त्यावेळी तुमच्या पर्समध्ये ठेवलेले हे छोटेसे अदृश्य चिन्ह तुमच्यासाठी स्थिर पैसा, मानसिक शांतता आणि सुरक्षिततेचा पाया घालेल. तो चमत्कार नाही, तो एका रात्रीत करोडपती होईल, परंतु हे निश्चित आहे की जो व्यक्ती विश्वासाने आणि योग्य नियमांनी हे करतो त्याला असे वाटत नाही की त्याच्या आयुष्यात वर्षभर पैसा नाही. आणि जेव्हा ही भावना मनातून काढून टाकली जाते तेव्हा लक्ष्मी स्वतः त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधते. हा उपाय करण्याबरोबर तुम्हाला तुमच्या मनात आणखी एक गोष्ट सकारात्मक ठेवावी लागेल. कारण जर तुम्ही हा उपाय अविचारीपणे केला तर हा उपाय केल्यानंतर तो होईल की नाही याबद्दल तुमच्या मनात शंका आहे. तुमच्या मनात हे राहिले की जर पैसे आले नाहीत तर तर जर तुम्ही या सर्व गोष्टी केल्या तर लक्ष्मी येणे थांबेल आणि तुमच्या आयुष्यात कधीही तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. म्हणून तुम्ही जे काही उपाय करत आहात, कोणतेही पूजा पठण मंत्र, तुम्ही सर्वप्रथम सकारात्मक असले पाहिजे, कारण सकारात्मकतेशिवाय प्रभावित होत नाही. सकारात्मकतेशिवाय कोणत्याही मंत्राचा काहीही परिणाम होत नाही. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व माहिती दिली आहे जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद.